छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती बँक अंतर्गत सावळदबारा शाखा येथील कार्यरत असलेले श्री नामदेव चव्हाण यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे पासष्ट साली रहाळपट्टी तांडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे झाला असून शिक्षण घेऊन त्यांनी औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेत काम केलं. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वयोमानानुसार वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त होत असून त्यांनी सावळदबारा शाखेला जवळपास दोन ते तीन वर्ष उत्तम सेवा दिली आहे. औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेत उत्तम सेवा दिली आहे. खातेदारांना उत्तम आणि चांगले मार्गदर्शन केले आहे. सामाजिक सलोखा, भाईचारा वाढवलाय. तसेच आपापसात प्रेमाची भावना निर्माण केली आहे. त्याबद्दल सर्व बाराखेडे परिसरात ते चव्हाण साहेब यांच्या नावाने प्रसिद्ध होते. त्यांच्या सेवापूर्ती समारंभासाठी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सावळदबारा सर्कलमधील शिक्षण संस्था, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग यांनी सहपत्नीक चव्हाण साहेबांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा जाहीर सत्कार केलाय. तसेच पुढील भावी निवृत्त जीवनासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शाखाधिकारी रोकडे रोखपाल उमरे, इन्स्पेक्टर गवळे यांनी चव्हाण यांच्याविषयी आपल्याला आलेला अनुभव सांगितलाय. त्यांचा बँक क्षेत्रात दांडगा अनुभव होता. शिवाजी विद्यालयाचे जाधव सर, जिल्हा परिषद शाळेचे गायकवाड सर, नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक चोपडे सर, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखाधिकारी सोनटक्के यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उमरे यांनी चव्हाण यांचा आशीर्वाद घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील लोकांच्या वतीनं भेटवस्तू, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन विशेष गौरव करण्यात आला. सावळदबारा ग्रामपंचायत शिवसेना ठाकरे गट तालुका संघटक गुलाबराव कोलते, माजी सभापती सांडू तडवी, मदन डोखले सर, मुख्याध्यापक मनोज चोपडे, ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर, पत्रकार गोकुळ चव्हाण, सुनील माकोडे, गणेश खैरे, टिटवी सरपंच, व्यापारी रफिक सेठ, मनवर तडवी, पिंपळवाडी देशमुख, मोलखेडा बँक मित्र शेळके, प्रदीप चव्हाण, माजी चेअरमन खडके इत्यादी गावातील आणि परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढारी, शिक्षक वर्ग, सर्व बँक कर्मचारी या सर्वांनीच शाल, श्रीफळ देऊन, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन बँक कर्मचारी नामदेव मानसिंग चव्हाण यांचा सपत्नीक सौ सावित्रीबाई चा नामदेव चव्हाण, मुलगा सतीश नामदेव चव्हाण, सुरेखा सतीश चव्हाण तसेच सहपरिवाराचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.